नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी अंजली. शिक्षकांच्या वेगवान घडामोडी लगेच आपल्यापर्यंत पोहोचविणारे एकमेव यूट्यूब चॅनल prahar news लगेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातमीसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. शिक्षक समन्वय संघाला पाठिंबा म्हणून सर्वच माजी आजी शिक्षक आमदार व पदवीधर आमदार नियोजनबद्ध वेतन टप्पा वाढ व त्रुटीतील शाळांना समान टप्पा व इतर विषयासंदर्भात आक्रमक. 4 जून 2014च्या शासन निर्णयानुसार शाळांना वेतन टप्पा ही मागणी सह इतर विषय संदर्भात बसले उपोषणाला. 07 ऑक्टोबर 2024 प्रति माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई -32. विषय: खालील मागण्यांच्या आग्रहास्तव उपोषणास बसणेबाबत. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार विनंती की खालील मागण्याकरिता उपोषणास बसत आहोत, तरी सदर मागण्यांची दखल घेण्यात यावी ही विनंती. 1. अंशतः अनुदानावर असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रचलित प्रमाणे पुढील टप्पा अनुदान देणेबाबत. 2. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वनियुक्त व नंतर 100% अनुदानावर असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देणेबाबत. आपले विश्वासू. 1. आमदार किशोर दराडे. 2. आमदार जमो अभ्यंकर. 3. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे. 4. माननीय आमदार श्रीकांत देशपांडे. 5. माननीय आमदार दत्तात्रय सावंत. 6. माननीय आमदार बाळाराम पाटील. वरील सर्व शिक्षक आमदारांनी सिग्नेचर केले आहे. मी अंजली आपल्याला विनम्र आवाहन करते की आपण जर prahar news चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शैक्षणिक बातम्यासाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.